नमस्कार. साडेअकराच्या बातमीपत्रात मी स्नेहा आघारकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. महाराष्ट्राच्या सत्तावन्नाव्या स्थापना दिनानिमित्त मुंबईत राज्यपाल आणि मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत प्रमुख समारंभांचं आयोजन, जनतेला दिल्या शुभेच्छा. महाराष्ट्राने अनेक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी बजावली असल्याचं राज्यपालांचं मनोगत. नव्या महाराष्ट्राची उभारणी करण्याचे प्रयत्न गतिमान झाले असल्याचा मुख्यमंत्र्यांचा दावा. भारताच्या विकासात महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या असंख्य कामगारांच्या दृढनिश्चयाला आणि कठोर प्रयत्नांना सलाम, पंतप्रधानांचं निवेदन. मुंबई हल्ल्यासाठी जबाबदार असलेल्या हाफिज सईदच्या स्थानबद्धतेत पाकिस्तानकडून नव्वद दिवसांची वाढ. गोसीखुर्द सिंचन प्रकल्प घोटाळा प्रकरणी नऊ अधिकाऱ्यांच्या विरोधात गुन्हा दाखल. गृहनिर्माण क्षेत्रात पारदर्शकता आणणारा आणि ग्राहकांचं हित जपणारा रेरा कायदा आजपासून लागू. कासवला राज्य शासनाचा सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार बहाल. मंगेश देसाई ठरला सर्वोत्कृष्ट अभिनेता, तर इरावती हर्षे हिला सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार. आणि महाराष्ट्राच्या अभिजित कटकेवर नऊ दोन अशी मात करत हरियाणाच्या सुमित कुमारने पटकावलं हिंद केसरीचं अजिंक्यपद. नमस्कार. आज महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या आमच्या सर्व प्रेक्षकांना शुभेच्छा. महाराष्ट्र राज्याच्या सत्तावन्नाव्या स्थापना दिनानिमित्त मुंबईतल्या शिवाजी पार्क इथे भव्य शासकीय समारोह आयोजित करण्यात आला आहे. यावेळी राज्यपाल चे विद्यासागर राव यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं आणि मानवंदना स्वीकारली. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राज्य मंत्रिमंडळातील वरिष्ठ मंत्री, मुंबईचे महापौर विश्वनाथ महाडेश्वर, मुख्य सचिवांसह वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. राज्य सरकारतर्फे राबवण्यात येत असलेल्या जलयुक्त शिवार, पंडित दीनदयाळ उपाध्याय योजनांचा आढावा राज्यपालांनी आपल्या भाषणात घेतला. जलयुक्त शिवार योजनेमार्फत अडीच लाखापेक्षा अधिक कामं झाली असून अकरा हजार गावं दुष्काळमुक्त झाली आहेत. तसंच स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत राज्यातली दोनशे पंचवीस शहरं हागणदारी मुक्त झाली असल्याची माहिती देतानाच देशातील सर्वात पसंतीचं ठिकाण म्हणून महाराष्ट्राने आपलं स्थान कायम ठेवलं आहे, असं राज्यपालांनी सांगितलं. संयुक्त महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेसाठी बलिदान देणाऱ्या हुतात्म्यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुष्पचक्र अर्पण करून श्रद्धांजली वाहिली.
मुंबईत महापौर निवासस्थानातही महाराष्ट्र दिन साजरा करण्यात आला. यावेळी राज्यपाल चे विद्यासागर राव, महापौर विश्वनाथ महाडेश्वर यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. नव्या महाराष्ट्राची उभारणी करण्याचे प्रयत्न गतिमान झाले असून सरकार राबवत असलेल्या जनहिताच्या विविध कार्यक्रमांचे सुयोग्य परिणाम दिसू लागले आहेत. शेती आणि ग्रामविकासाला अग्रक्रम असून त्यासाठी सरकार करत असलेल्या प्रयत्नांना सर्व समाज घटकांनी साथ द्यावी असं आवाहन करून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातल्या जनतेला महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. विविध उपाययोजनांमुळे यंदा शेती क्षेत्रातील उत्पन्नात चाळीस हजार कोटींची भर पडली आहे. शेतकऱ्यांचं उत्पन्न दुपटीने वाढवण्यासाठी राज्यात समृद्ध शेतकरी उन्नत शेतकरी अभियान सुरू करण्यात येत असून यात दोन लाख शेतकऱ्यांना प्रशिक्षण देण्यात येणार आहे असं मुख्यमंत्री म्हणाले. मेक इन महाराष्ट्र अभियानात झालेल्या आठ लाख कोटींच्या गुंतवणूक करारांपैकी एक लाख त्र्याण्णव हजार कोटींची गुंतवणूक प्रत्यक्षात आली आहे. कौशल्य विकासासाठी सुरू असलेल्या कार्यक्रमाअंतर्गत सुमारे पंचेचाळीस करार झाले आहेत असं ते म्हणाले. सामाजिक न्यायाची संकल्पना खऱ्या अर्थाने सरकारकडून प्रत्यक्षात आणि परिपूर्णरित्या साकारली आहे. अरबी समुद्रातील शिवस्मारकाचं पंतप्रधानांच्या हस्ते जलपूजन होऊन कामाला गती देण्यात आली आहे. इंदू मिल इथल्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जागतिक दर्जाच्या स्मारकासाठीही जमिनीचं नुकतंच हस्तांतरण झालं आहे. विमुक्त जाती आणि भटक्या जमाती, विशेष मागास प्रवर्ग आणि इतर मागास वर्ग यांच्या विकासासाठी स्वतंत्र मंत्रालयाची स्थापना करून त्यासाठी साडे तेवीसशे कोटी रुपयांची भरीव तरतूद करण्यात आली आहे असं मुख्यमंत्र्यांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. महाराष्ट्र राज्य स्थापनेचा सत्तावन्नावा वर्धापन दिन नवी दिल्लीतल्या महाराष्ट्र भवन इथे उत्साहात साजरा करण्यात आला. निवासी आयुक्त तथा राजशिष्टाचार आयुक्त लोकेश चंद्र यांच्या हस्ते महाराष्ट्र सदन इथे ध्वजारोहण करण्यात आलं. महाराष्ट्र सदन आणि महाराष्ट्र परिचय केंद्राचे अधिकारी, कर्मचारी, महाराष्ट्रातून आलेले आणि महाराष्ट्र सदनात निवासी असलेले अभ्यागत, दिल्लीस्थित महाराष्ट्र शासनाच्या विविध कार्यालयातील अधिकारी, कर्मचारी आणि दिल्लीत विविध क्षेत्रात कार्यरत मान्यवर यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुंबई उपनगरातही महाराष्ट्र दिनानिमित्त ध्वजारोहणाचा मुख्य समारंभ जिल्हाधिकारी कार्यालयात राज्याचे शालेय शिक्षण मंत्री विनोद तावडे यांच्या उपस्थितीत झाला. कार्यक्रमाला उपनगर जिल्ह्यातले लोकप्रतिनिधी, स्वातंत्र्य सैनिक उपस्थित होते.
लातूर जिल्हा क्रीडा संकुल मैदानावर जिल्ह्याचे पालकमंत्री तसंच राज्याचे कामगार मंत्री संभाजी पाटील निलंगेकर यांच्या हस्ते झालं. ध्वजवंदनानंतर पालकमंत्र्यांच्या हस्ते महसूल, पोलीस विभागातील कर्मचारी अधिकाऱ्यांना पुरस्कार देण्यात आले. याचवेळी जिल्हास्तरीय संत गाडगेबाबा ग्रामस्वच्छता अभियानातील पहिल्या तीन गावांना पालकमंत्र्यांच्या हस्ते पुरस्कार देण्यात आले. यावेळी विविध सतरा विभागांच्या वतीने चित्ररथ तयार करण्यात आले होते. विधानभवन परिसरात विधानपरिषदेचे सभापती रामराजे नाईक निंबाळकर, विधानसभेचे अध्यक्ष हरिभाऊ बागडे, विधानपरिषदेचे उपसभापती माणिकराव ठाकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत ध्वजारोहणाचा कार्यक्रम झाला. कळंबोली येथे महिला आणि बालविकास राज्यमंत्री विद्या ठाकूर, जालन्यात पाणी पुरवठा आणि स्वच्छता मंत्री बबनराव लोणीकर, अहमदनगरमध्ये पालकमंत्री प्राध्यापक राम शिंदे, हिंगोलीचे पालकमंत्री दिलीप कांबळे यांनी हिंगोली इथे बुलढाण्यासह सहदिवाणी न्यायाधीश ए जी म्हस्के, नवी मुंबईत कोकण भवन इथे विभागीय महसूल आयुक्त प्रभाकर देशमुख यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. आज आंतरराष्ट्रीय कामगार दिन. कामगारांचे हक्क आणि त्यांच्या संघटनांना प्रोत्साहन मिळावं यासाठी हा दिवस साजरा केला जातो. राष्ट्र उभारणीच्या कार्यात कामगार वर्गाचा वाटा हा सर्वात मोठा असतो. अशा ह्या कामगारांच्या श्रमाबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आणि त्यांच्या अधिकारांबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. चार मे अठराशे शहाऐंशी रोजी शिकागो इथे झालेल्या समाजवादी आणि साम्यवादी पक्षांच्या आंतरराष्ट्रीय परिषदेत हा दिन साजरा करण्याबाबत निर्णय घेण्यात आला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आंतरराष्ट्रीय कामगार दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या आहेत. भारताच्या विकासात महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या असंख्य कामगारांचा दृढनिश्चय आणि कठोर प्रयत्नांना आमचा सलाम, अशा शब्दात त्यांनी कामगारांच्या कार्याचा गौरव केला. या दिनानिमित्त नवी दिल्लीत आयोजित कार्यक्रमात कामगार मंत्री बंडारू दत्तात्रेय प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. कामगार दिनानिमित्त रॅली, परिसंवादांचं विविध ठिकाणी आयोजन करण्यात आलं आहे. मुंबई हल्ल्यासाठी जबाबदार असलेल्या जमात उल दावा या दहशतवादी संघटनेचा म्होरक्या हाफिज सईद याच्या स्थानबद्धतेत पाकिस्तान सरकारने आणखी नव्वद दिवसांची वाढ केली आहे. हाफिज सईदला तीस जानेवारीला अटक करण्यात येऊन स्थानबद्ध करण्यात आलं होतं. त्याची मुदत काल संपली. त्यानंतर पाकिस्तानच्या पंजाब प्रांत सरकारने सईदसह त्याच्या चार साथीदारांच्या स्थानबद्धतेत आणखी नव्वद दिवसांची वाढ केली.
दोन दिवसांच्या भारत दौऱ्यावर आलेले तुर्कस्तानचे राष्ट्राध्यक्ष रेसेप इरडोगन यांनी आज राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांची भेट घेतली. यावेळी त्यांना मानवंदना देण्यात आली. त्यानंतर ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेणार आहेत. या भेटीत विविध मुद्द्यांवर चर्चा तसंच करारांवर स्वाक्षरी होण्याची अपेक्षा आहे. इरडोगन यांच्यासह त्यांचे वरिष्ठ मंत्री आणि एकशे पन्नास सदस्यांचं शिष्टमंडळही भारत भेटीवर आलं आहे. घर ही प्रत्येक माणसाची महत्त्वाची गरज, पण घर खरेदी करताना अनेकदा सर्वसामान्य माणसाला फसवणूक सहन करावी लागते. म्हणूनच गृहनिर्माण क्षेत्रात पारदर्शकता आणणारा आणि ग्राहकांचं हित जपणारा रिअल इस्टेट रेग्युलेशन ॲक्ट अर्थात रेरा आजपासून देशभरात लागू होणार आहे. महाराष्ट्रासह तेरा राज्य आणि सर्व केंद्रशासित प्रदेशांनी त्याला मान्यता दिली आहे. या कायद्यामुळे बांधकाम क्षेत्रात फार मोठे बदल होतील अशी अपेक्षा आहे. जवळपास नऊ वर्षांच्या प्रतीक्षेनंतर हा कायदा अस्तित्वात येत असून ही नव्या युगाची सुरुवात आहे, असं केंद्रीय शहर विकास आणि गृहनिर्माण मंत्री व्यंकय्या नायडू यांनी म्हटलं आहे. सांस्कृतिक संचालनालय आयोजित राज कपूर पुरस्कार आणि चित्रपटी व्ही शांताराम पुरस्कार तसंच चोपन्नावा महाराष्ट्र राज्य मराठी चित्रपट पुरस्कार प्रदान सोहळा सांस्कृतिक मंत्री विनोद तावडे यांच्या प्रमुख उपस्थितीत मुंबई इथे पार पडला. ज्येष्ठ अभिनेत्री सायरा बानो यांना राज कपूर जीवनगौरव पुरस्कार तर ज्येष्ठ अभिनेते विक्रम गोखले यांना चित्रपटी व्ही शांताराम जीवनगौरव पुरस्कार ज्येष्ठ अभिनेत्री सुलोचना दिदी आणि व्ही एन मयेकर यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. अभिनेते जॅकी श्रॉफ यांना राज कपूर विशेष योगदान पुरस्कार आणि ज्येष्ठ अभिनेते अरुण नलावडे यांना चित्रपटी व्ही शांताराम विशेष योगदान पुरस्कार राखी गुलजार आणि किरण शांताराम यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. या चित्रपट महोत्सवात कासव सर्वोत्कृष्ट चित्रपट तर दशक्रिया या चित्रपटाला द्वितीय क्रमांक मिळाला. त्याचप्रमाणे एक अलबेला या चित्रपटासाठी मंगेश देसाई यांना उत्कृष्ट अभिनेता तर कासव चित्रपटासाठी इरावती हर्षे यांना उत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार देण्यात आला. राज्य सरकार मराठा समाजाला आरक्षण द्यायला पूर्णपणे अनुकूल आहे. आरक्षणासह या समाजाचे जे प्रश्न असतील तेही सोडवण्याकरता राज्य सरकार सर्वतोपरी प्रयत्न करेल अशी ग्वाही महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी काल कोल्हापुरात दिली.
या संदर्भात चर्चा करण्याकरता मराठा समाजाच्या आमसभेत ते बोलत होते. मराठा आरक्षणाचा प्रश्न सध्या न्यायालयामध्ये आहे. आरक्षणाच्या समर्थनार्थ राज्य सरकारने सत्तावीसशे पानांचं प्रतिज्ञापत्र न्यायालयात सादर केलं आहे. त्यामुळे यातून काही सकारात्मक घडण्याची शक्यता असल्याचं त्यांनी सांगितलं. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांची सवलतीची मर्यादा सहा लाखांपर्यंत वाढवण्यात आली असून पाच लाख विद्यार्थ्यांचं एक हजार कोटी रुपयांचं शुल्क राज्य सरकार भरणार आहे. तसंच राज्यात प्रत्येक जिल्ह्यात मराठा मुलामुलींसाठी वेगळी वसतिगृह उभारण्यात येणार असल्याचंही महसूल मंत्र्यांनी स्पष्ट केलं. गोसीखुर्द सिंचन प्रकल्पातल्या तेवीस कोटी एकतीस लाख रुपयांच्या कथित दोन विविध घोटाळ्यांप्रकरणी नागपूरच्या भ्रष्टाचार प्रतिबंधक विभागाने काल सिंचन विभागाच्या नऊ अधिकाऱ्यांविरोधात गुन्हा नोंदवला. यातील चार अधिकारी आधीच सेवानिवृत्त झाले आहेत. याशिवाय चार कंत्राटदारांविरोधातही भारतीय दंड संहितेतल्या विविध कलमांतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. या अधिकाऱ्यांविरोधात दाखल करण्यात आलेल्या दोन एफ I R पैकी एक नेरळा सिंचन योजनेशी तर अन्य मुख्य कालव्याच्या गोदावरी इथल्या बांधकामाशी संबंधित आहे. सिंचन विभागाचे अधिकारी आणि कंत्राटदारांनी संगनमत करत शासनाची एक हजार पाचशे पन्नास लाख रुपयांची फसवणूक केली आहे, असं अधिकाऱ्यांनी सांगितलं. गुन्हा दाखल करण्यात आलेल्या अधिकाऱ्यांमध्ये प्रभाकर मोरघाडे, श्याम आंबुलकर, दिलीप पाटेकर, सोपल सूर्यवंशी आणि रोहिदास लांडगे यांचा समावेश आहे. यावर्षी राज्यात पाऊस चांगला होईल असा अंदाज हवामान खात्याने वर्तवला आहे. पण दुर्दैवाने तसं न झाल्यास उद्भवणाऱ्या दुष्काळी परिस्थितीचा सामना करण्याची तयारी आत्तापासूनच करायला हवी, अशा सूचना उस्मानाबाद जिल्ह्याचे पालकमंत्री दिवाकर रावते यांनी केल्या आहेत. जिल्ह्यातल्या जलयुक्त शिवार योजनेतल्या कामांची पाहणी करण्यासाठी रावते उस्मानाबादमध्ये आले होते. त्यावेळी पत्रकारांशी त्यांनी संवाद साधला. जलयुक्त शिवार योजनेमधील कामं बऱ्याच अंशी पूर्ण झाली असून परिस्थिती आशादायक असल्याचं ते म्हणाले. विंधन विहिरींच्या पुनर्भरणावर भर देणं, मागेल त्याला शेततळी देणं यासारखी कामं अग्रक्रमाने करण्याच्या सूचना त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या. यंदाच्या खरीपात पीक पेरा कसा करावा याबद्दल शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यात येईल असं ते म्हणाले. साहित्यिक श्रीपाद जोशी यांच्या प्रकाशित कवितांच्या मतितार्थ आणि इत्यादी या काव्यसंग्रहाचं प्रकाशन काल नागपुरात झालं. प्रगतिशील लेखक संघ आणि विदर्भ साहित्य परिषदेच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या कार्यक्रमांच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर श्रीपाल सबनीस तर प्रमुख पाहुणे डॉक्टर अजय देशपांडे आणि डॉक्टर किशोर किशोर सानप होते. आम आमच्या नवोदित कवींनी सामाजिक न्यायाकडे डोळसपणे बघण्याची गरज असून लेखकांनी सामाजिक राजकीय पातळीवर भूमिका घेण्याची गरज असल्याचं मत श्रीपाद जोशी यांनी यावेळी व्यक्त केलं.
जलयुक्त शिवार योजनेत आर्ट ऑफ लिव्हिंगचं योगदान फार मोठं असून अशा योगदानातून महाराष्ट्र वर्ष दोन हजार वीस पर्यंत संपूर्ण दुष्काळ मुक्त झाल्याशिवाय राहणार नाही, असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला. नवी मुंबईच्या सीवूड परिसरात आयोजित आर्ट ऑफ लिव्हिंगच्या महासत्संगाचा शुभारंभ करताना ते बोलत होते. यावेळी आर्ट ऑफ लिव्हिंगचे प्रणेते पद्मविभूषण श्री श्री रविशंकर उपस्थित होते. त्यांच्या हस्ते मुख्यमंत्र्यांचा सत्कारही करण्यात आला. जलयुक्त शिवारमध्ये आतापर्यंत राज्यात पाच हजार गावं टंचाईमुक्त झाली असून दोन हजार वीस पर्यंत वीस हजार गावं टंचाईमुक्त करणार आहोत. या महत्त्वाच्या कामात आर्ट ऑफ लिव्हिंगने पूर्णपणे शास्त्रीय आणि वैज्ञानिक पद्धतीने काम करून महत्त्वपूर्ण योगदान दिलं, असं मुख्यमंत्री म्हणाले. देशातील शिक्षण पद्धतीत बदल होणं आवश्यक आहे, असं प्रतिपादन आर्ट ऑफ लिव्हिंगचे संस्थापक श्री श्री रविशंकर यांनी केलं आहे. समाजात होणाऱ्या बदलांप्रमाणे शिक्षणाची पद्धत बदलल्यास त्याचा फायदा देशातील तरुणांना होईल, असं ते म्हणाले. मुंबईत एन एस सी I इथे आयोजित कार्यक्रमात पाच हजार विद्यार्थ्यांशी रविशंकर यांनी संवाद साधला. यावेळी बोलताना ते पुढे म्हणाले की कोरियामध्ये कौशल्यपूर्ण व्यक्तींचं प्रमाण त्र्याण्णव टक्के तर जर्मनीमध्ये ते शहाण्णव टक्के आहे. भारतात मात्र दुर्दैवाने हे प्रमाण केवळ तीन ते चार टक्के असल्यामुळे या गोष्टींकडे गांभीर्यानं पाहण्याची गरज आहे. जगाबरोबर राहणारे तरुण देश पुढे घेऊन जातील, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. हिंद केसरी स्पर्धेच्या चुरशीच्या सामन्यात महाराष्ट्राच्या अभिजित कटकेला मात देत सुमित कुमारने विजेतेपद पटकावलं. हिंद केसरी कुस्ती स्पर्धेची अंतिम लढत काल पुणे इथे पार पडली. पुण्याच्या श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टच्या वतीने यंदा या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. सुमित कुमारने हिंद केसरी किताबाच्या निर्णायक कुस्तीत महाराष्ट्राच्या अभिजित कटकेवर नऊ दोन अशी मात केली. या स्पर्धेच्या उपांत्य फेरीतही सुमितने अभिजितला हरवलं होतं. मात्र त्या पराभवाने खचून न जाता अभिजितने परतीच्या लढतीत आक्रमक खेळ केला आणि किशन कुमारला आठ तीन असं हरवून अंतिम फेरी गाठली होती. अंतिम सामन्यात सुमितने त्याच्यावर पुन्हा वर्चस्व गाजवलं. हवामान. नाशिक जिल्ह्यातल्या निफाड, सटाणा, ओझर परिसरात काल दुपारी सोसाट्याच्या वाऱ्यासह दमदार पाऊस झाला, तर नांदूर, शिंगोटे आणि सिद्ध पिंपरी या परिसरातही गारांसह पावसाने हजेरी लावली. नगर जिल्ह्यातल्या अकोले आणि संगमनेर तालुक्यातही पावसाने हजेरी लावली. वाशिम जिल्ह्यातल्या बहुतांश भागात काल दिवसभर आकाश ढगाळ होतं. धुळ्यात काही ठिकाणी गारपिटीसह पाऊस झाला. येत्या छत्तीस तासात दक्षिण मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता पुणे हवामान विभागाने व्यक्त केली आहे. राज्यातल्या उर्वरित भागात हवामान कोरडं राहील असा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
महाराष्ट्राच्या सत्तावन्नाव्या स्थापना दिनानिमित्त मुंबईत राज्यपाल आणि मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत प्रमुख समारंभाचं आयोजन. जनतेला दिल्या शुभेच्छा. महाराष्ट्राने अनेक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी बजावली असल्याचं राज्यपालांचं मनोगत. नव्या महाराष्ट्राची उभारणी करण्याचे प्रयत्न गतिमान झाले असल्याचा मुख्यमंत्र्यांचा दावा. भारताच्या विकासात महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या असंख्य कामगारांच्या दृढनिश्चयाला आणि कठोर प्रयत्नांना सलाम, पंतप्रधानांचं निवेदन. मुंबई हल्ल्यासाठी जबाबदार असलेल्या हाफिज सईदच्या स्थानबद्धतेत पाकिस्तानकडून नव्वद दिवसांची वाढ. गोसीखुर्द सिंचन प्रकल्प घोटाळा प्रकरणी नऊ अधिकाऱ्यांच्या विरोधात गुन्हा दाखल. गृहनिर्माण क्षेत्रात पारदर्शकता आणणारा आणि ग्राहकांचं हित जपणारा रेरा कायदा आजपासून लागू. कासवला राज्य शासनाचा सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार बहाल. मंगेश देसाई ठरला सर्वोत्कृष्ट अभिनेता, तर इरावती हर्षे हिला सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार. आणि महाराष्ट्राच्या अभिजित कटकेवर नऊ दोन अशी मात करत हरियाणाच्या सुमित कुमारने पटकावलं हिंद केसरीचं अजिंक्यपद. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया अडीच वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.